नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या दुष्काळी अनुदानाचं वाटप सुरू आहे. भरपूर तालुक्यात, जिल्ह्यात आणि गावोगावी दुष्काळी अनुदान येत आहे. त्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजून अनुदान मिळत नाही. त्याचं कारण म्हणजे तुम्ही के वाय सी न केल्यामुळे तुम्हाला अनुदान मिळत नाही. तर मित्रांनो, के वाय सी कशी करायची आणि कशा पद्धतीने तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे, तुमच्या तालुक्याचा, तुमच्या गावाचा नंबर आला आहे का, याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, यंदाच्या खरीप हंगामात उशिरा पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांना उशिरा पेरण्या केल्या. त्यानंतर जुलै ते ऑगस्ट या दरम्यान महिन्यामध्ये पडलेल्या एकवीस दिवसापेक्षा जास्त पावसाच्या कालखंडामुळे शेतकऱ्यांचं पन्नास टक्केपेक्षा जास्त उत्पन्न घटलं. याचं कारण राज्यातील तब्बल पंधरा जिल्ह्यातील काही तालुक्यामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली. बऱ्याच शेतकऱ्यांना एकही रुपया उत्पन्न यंदा झालं नाही. त्यामुळे ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये शासनाने जवळपास चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केला. त्यानंतर जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये शासनाने एक नवीन जी आर जाहीर केला, ज्यामध्ये या चाळीस तालुक्यासाठी दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी स बावीस लाख एकाहत्तर हजार एवढा निधी मंजूर केला. हा निधी जवळपास बावीस लाख चोवीस हजार नऊशे चौतीस शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आला. आता हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वितरित करण्यासाठी सर्वप्रथम शेतकऱ्यांना के वाय सी करणं खूप महत्त्वाचं आहे, ज्यामुळे शासनाने प्रत्येक जिल्ह्याकडे के वाय सी याद्या पाठवलेल्या आहे. त्यानंतर जिल्ह्याकडून महसूल मंडळाकडे त्या याद्या पाठवण्यात आल्या आहे. त्यानंतर महसूल मंडळाकडून ह्या के वाय सीच्या याद्या प्रत्येक गावातील ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, संगणक कर्मचारी यांच्याकडे पाठवण्यात आलेल्या आहे, ज्याकडून शेतकऱ्यांच्या सोप्या पद्धतीने के वाय सी करण्यात येईल. ही के वाय सी केल्याशिवाय शेतकऱ्यांना दुष्काळ अनुदान मिळणार नाही असे सुद्धा सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर गावातील ग्रामसेवक, तलाठी, कृषी सेवा सहाय्यककडे जाऊन आपली के वाय सी पार पाडावी. शेतकऱ्यांनी के वाय सी केल्यानंतर दुष्काळी अनुदान पैसे बँक खात्यावर जमा होत आहे. यामध्ये शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत मदत मिळणार आहे आणि ही मदत हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये ते चोवीस हजार रुपये एवढी मिळणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही के वाय सी केलेली नसेल तर लवकरात लवकर के वाय सी करून घ्या. आणि हो, तुम्हाला तुम्हाला किती अनुदान मिळालं, हेक्टरी किती अनुदान मिळाले याची कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. कुठल्या तालुक्याला कसं अनुदान मिळालं, कशा पद्धतीने मिळालं हे पण सांगा आणि माहिती कशी वाटली याची पण प्रतिक्रिया द्या. तर धन्यवाद.